या पोरांना बाहेर कुठे घेऊन गेला आणि यांनी कुठं नाही केले असं होऊच शकत नाही. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पहा, तुम्हाला समजून काय केलं यांनी. तर कसं ना मंडळी, आम्ही निघलो होतो आमच्या गावापासून 48 किलोमीटर दूर असलेलं हे लोणार सरोवर बघायला. त्याआधी गावातल्याच पेट्रोल पंपमधून पेट्रोल टाकून घेतलं आणि आम्ही आमच्या प्रवासाकडे निघलो. आणि आमच्या प्रवासाला साथ द्यायला सपनो की राणी स्प्लेंडर होती बरं का. तिच्यासह आम्ही थोडं समोर आल्यानंतर रायरीच्या पुलावर एक छोटासा ब्रेक घेतो आणि त्याच्यावरची एखादी मोठी गाडी आली तर डायरेक्ट भूकंपच येतो. आणि जिथं रिक्षा तिथं कार्यक्रम फिक्स आहे असं म्हणून आम्ही तिथं न थांबता डायरेक्ट लोणारच्या दिशेला निघतो. आणि आम्ही जेवढं जेवढं लोणारच्या जवळ जात होतो तेवढं तेवढं वातावरण जणू काय
सर्ग सर्ग म्हणतात तो हाच का?
वातावरण तर एक नंबर होतं, पण तिथं बोर्ड लावलेलं होतं, रस्त्यात तुमची स्प्लेंडर कुठेही थांबू नका. आणि बिबट्याची भेवानं आमची काही थांबायची हिंमत झाली नाही, म्हणून आम्ही थेट लोणारला येऊनच थांबलो. आणि तिथे येऊन एका हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी आलो आणि पावभाजीवर तुटून पडायचंच होतं की याच्या मनात असे विचार यायला लागले.
खोटं बोलायचं नाही.
आणि कॉपी करायच्या आधीच आम्ही पावभाजी खाऊन हॉटेलच्या बाहेर निघून आलो. आणि सरोवर बघायला जायच्या अगोदर आधार कार्ड आणि मोबाईल नंबर, त्याच्यासोबत बोनसमध्ये सही पण द्यावं लागते. आणि आता इथूनच आमच्या 3 किलोमीटरच्या ट्रॅकला सुरुवात होणार होती. आणि आम्ही ट्रॅकला गेल्यानंतर आमच्यासोबत असं काही घडलं, आम्ही त्याचा विचार पण नव्हता केला. आणि त्याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये बघा, तोपर्यंत तुमच्या भावाला फॉलो करून घ्या.